जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब तसेच हडपसर विधानसभेचे माननीय आमदार चेतन विठ्ठल तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केशवनगर येथे रेणुका माता मंदिर या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी घेण्यात आली. यामध्ये BP sugar तपासण्यात आले व इतर अन्य आजारांवर औषधे मोफत देण्यात आली. या कार्यक्रमात महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. या कार्यक्रमाला नगरसेवक बंडूतात्या गायकवाड, नगरसेविका पूजाताई कोदरे तसेच समीर भैया कोदरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते साहेबराव लोणकर, शिवाजी भंडारी, बाळासाहेब चौधरी, अनिलजी लोणकर, सामाजिक कार्यकर्ते सागरजी भंडारी, रामदास जगताप, बापू जगताप, निळकंठ माणिक शेट्टी, संतोषजी भंडारी, तुषारभाऊ राजगे, मुकेश भाट, कैलास जागदने, निलेश थोरात, आकाश कांबळे, सचिन कदम, माऊली मोरे, सुशील अक्काले, शकील सुतार, महिलांमध्ये प्रामुख्याने जोशीलास कांबळे, किरणताई डिडवळ, राजश्रीताई जगताप व इतर महिला कार्यकर्ते उपस्थित होते.
दिलीप भंडारी.
डॉक्टर प्रितीश कुंभारे व त्यांची सर्व टीम यांनी आरोग्य तपासणीचे काम सांभाळले. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहराचे उपाध्यक्ष जितीन कांबळे व केशवनगर राष्ट्रवादीचे सर्वच पदाधिकारी यांनी सहकार्य केले.
नमस्कार, मी सौ पूजा समीर कोदरे, नगरसेविका, मुंढवा, प्रभाग क्रमांक 22 क. आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. हा आजचा दिवस हा सर्व भारतभर साजरा केला जातो. आज प्रथम मी सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आज आमचे मोठे बंधू जितीनदादा कांबळे यांनी केशवनगरमध्ये भव्य महिलांचे शिबिर आयोजित केले आहे. त्याला सकाळपासून चांगला प्रतिसाद मिळत आहे. BP, sugar, diabetes checkup व फ्रीमध्ये गोळ्या वाटप हे त्यांचं आयोजन केलेलं आहे आणि सर्व महिलांनी बऱ्याच ह्याचा लाभ घेतलेला आहे. तर मी जितीनदादाचा खरोखर आभार मानते की छान उपक्रम राबवला आहे, कारण दिवसेंदिवस महिला आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहेत. आपण नेहमी धावपळीच्या ह्याच्यात कुटुंबाकडे लक्ष दे, मुलांकडे लक्ष दे, स्वतःकडे लक्ष देत नाही. तर मी सर्व महिलांना आवाहन करत आहे की स्वतःसाठी वेळ काढा, एक तास आयुष्यातला स्वतःसाठी जगा. आयुष्य परत हे सुंदर आयुष्य परत नाही आहे. तर पुन्हा एकदा सर्व महिलांना जागतिक दिनाच्या शुभेच्छा देते व जितीनदादा कांबळ्यांचं मुंढवा केशवनगर ग्रामस्थांच्या वतीने आभार मानते व त्यांच्या राजकीय सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा देते आणि थांबते. Thank you.
ह्या शिबिराचे आयोजित करते चेतन दादा तुपे आणि जतीन दादा, अजितदादा पवार आपले आमदार, ह्या सगळ्यांच्या सहकार्याने जो हा उपक्रम इथे राबवण्यात आला आहे त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे आणि सगळ्यांना असं आवाहन करते की सगळ्यांनी याचा उपभोग घ्यावा. इथे येऊन दिवसभरात हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर सगळ्यांनी उपभोग घेणं गरजेचं आहे. आणि त्यांनी हा जो विडा उचलला आहे महिलांच्या आरोग्य रक्षणाचा, त्याला सगळ्यांनी साथ द्यावी ही नम्र विनंती.
8/3/2022 मार्च महिना आणि आज महिला दिनानिमित्त जितीन भाऊ कांबळे यांनी शिबिर ठेवलेलं आहे आणि त्यांनी आज महिलांसाठी म्हणजे खूप चांगलं केलेलं आहे आणि त्यांच्या काही भावी मित्र वगैरे कार्यकर्ते वगैरे आहेत ते त्यांनी पण त्यांना साथ दिलेली आहे. आणि आज जेवढ्या महिलांनी येता येईल तेवढं ह्या शिबिरला येऊन आपली तपासणी करून घ्या. काही काही वेळेला घरातल्या गृहिणी कामानिमित्त किंवा काही निमित्त बाहेर जातात, त्यांना काही वेळ भेटत नाही, म्हणून त्यांनी वेळात वेळ काढून आपली शिबिरमध्ये तपासणी करावी, रक्त लघवी वगैरे असे सगळे चेक करून घ्यावा त्यांनी.
प्रथम सर्वांना नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन आहे आणि ह्या महिला दिनानिमित्त राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री आपले अजितदादा पवार, माननीय आमदार चेतनजी तुपे आणि आमचे बंधुराज जितीनदादा कांबळे यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी इथे जो महिलांच्या आरोग्य रक्षणासाठी आरोग्य त्यांचं सदृढ व्हावं म्हणून जो कार्यक्रम आयोजन केलेला आहे आरोग्य तपासणीचा, त्या खूप छान आहे. त्यामध्ये मोफत औषधे वाटप आहे, शुगर मधुमेह तपासणी आहे आणि ब्लड प्रेशर तपासणी आहे आणि मोफत जो प्रथमोपचार आहेत त्याचा महिलांनी येऊन इथे लाभ घ्यावा, कारण जर त्यांचं आरोग्य सदृढ राहिलं तर कुटुंबाचं आरोग्य सदृढ राहणार आहे. जे हे आपल्या सहकार्याने केलेलं, आपल्यासाठी जे योगदान दिलेलं आहे त्याचा त्या सर्वांनी लाभ घ्यावा, हीच मी सर्व महिलांना आवाहन करते आणि ह्या कार्यक्रमाला शुभेच्छा देते.
माणिक शेट्टी, सरचिटणीस, हडपसर विधानसभा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आज 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शुभेच्छा. सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व सन्माननीय कार्यसम्राट आमदार चेतन तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी हा फिरता दवाखाना व महिलांच्या आरोग्य तपासणीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनाला सन्माननीय पुणे शहराचे उपाध्यक्ष जितेंद्रदा कांबळे आयोजक यांना मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो व पुढील कारकिर्दीस परत त्यांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
महिला दिन महिला दिन जो कार्यक्रम जो आहे हा महिला दिनाला खरोखर म्हणजे सुख देण्यासाठी हा, पण प्रत्येक पुरुषांनी म्हणून आपली अर्धांगी जी असते ही महिला, तर हिला बरोबर घेऊन म्हणजे बैलगाडीला दोन चाकं असतात तसे आपण आपल्या महिला जे आहे हे आपल्याबरोबर कायम असते, तिला खरं म्हणजे एक प्रकारचं सुख द्यायला पाहिजे. आणि हा जो अजितदादांनी जो कार्यक्रम जो राष्ट्रवादीला सगळ्यांना जो ऑर्डरप्रमाणे जो ठेवलेला आहे सगळ्यांना सांगितलं, तसंच जितीन दादांनी हा कार्यक्रम जो राबवला गेला आणि आपले पवार हे तुपे साहेब, चेतन तुपे साहेब, खरं म्हणजे हा जो कार्यक्रम हा महिलांनी, एवढ्या महिला इथं जमल्या तरी महिलांनी जर सांगितलं तर अजून ह्या महिला जास्तीत जास्त येईल, त्याचा लाभ जास्त घेतील. महिला कमी प्रमाणात देतात, पण इथले जमलेले माझे सर्व पुरुष मंडळी ह्यांनी सुद्धा आपल्या घरी जाऊन आपल्या महिलांना हा लाभ घेण्यासाठी पाठवावा ही विनंती.
आणि आमच्या हवेली पंचायत समिती सदस्य सन्माननीय जितीनदादा कांबळे यांच्या संयोजनाने व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, आमच्या हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार सन्माननीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या आयोजनाने या ठिकाणी जागतिक महिला दिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केलं आहे. तसेच या जागतिक महिला दिनानिमित्त सर्व केशवनगर भागातील सर्व महिला मंडळींना या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो व जितीनदादा कांबळे यांना पुढच्या राजकीय शुभेच्छा व्यक्त करून मी थांबतो.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आज केशवनगरमध्ये रेणुका माता मंदिर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहराचे उपाध्यक्ष व पंचायत समितीचे सदस्य जितीनदादा कांबळे यांनी महिला माता भगिनींसाठी प्राथमिक आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं. या शिबिराला असंख्य महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रामुख्याने याच्यामध्ये अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, सन्मान्य अध्यक्ष सखारामजी भोसले, घोरपडे साहेब व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे केशवनगर प्रभागाचे अध्यक्ष शिवाजीराव भंडारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हडपसर विधानसभाचे उपाध्यक्ष सन्माननीय अनिल तात्या लोणकर, तसेच सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे झुंजार पदाधिकारी माणिक शेट्टी, सन्माननीय संग्रामजी गायकवाड, सन्माननीय निलेशजी थोरात, सन्माननीय कैलासजी जगदने हे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित होते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुंढवा केशवनगर प्रभागातील असंख्य पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. हा सुंदर सुप्त कार्यक्रम जितीन कांबळे यांनी केशवनगरमध्ये महिला भगिनींसाठी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आयोजित केला होता.
या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा फिरता दवाखान्याचा उपक्रम खूप चांगल्या पद्धतीत चालू आहे.
आणि त्याच कार्यक्रमाचं औचित्य साधून आपल्या भागाचे आमदार साहेब माननीय चेतन विठ्ठल तुपे पाटील यांनी आम्हाला आज केशवनगरमध्ये महिला दिनाचं औचित्य साधून एक हा कार्यक्रम घेण्याचा खूप चांगली अशी संधी दिल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला आम्ही सर्वच, आताच आमचे मित्र सागरजी भंडारी यांनी सर्वच पदाधिकाऱ्यांचे नाव घेतलं, त्या सर्वांनीच आम्हाला खूप चांगला असं सहकार्य केलं आणि हा जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिलांनीही खूप चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.